प्रकरणाला राजकीय वळण मिळालं आहे. माय होम इंडिया या संस्थेच्या वतीने दिला जाणारा 15वा वन इंडिया 2025 पुरस्कार यावर्षी त्रिपुरा इथं आदिवासी भागात उल्लेखनीय काम करणारे कार्यकर्ते मदन हरी मलसम यांना मुंबईत देण्यात आला. स्वातंत्र्यवीर सावरकर स्मारकात झालेल्या समारंभामध्ये केंद्रीय मंत्री प्रल्हाद जोशी यांच्या हस्ते त्यांना हा पुरस्कार देण्यात आला. यावेळी तेलंगणाचे राज्यपाल विष्णुदेव वर्मा, सांस्कृतिक कार्यमंत्री आशिष शेलार उपस्थित होते. गेल्या एका दशकामध्ये केंद्र सरकारनं ईशान्य भारताकडे विशेष लक्ष देत तिथं विकास घडवलाय आणि हिंसाचार कमी केलाय, असं प्रल्हाद जोशी यावेळी म्हणाले. भारताच्या विविध शहरांमध्ये ईशान्य भारतातून शिक्षणासाठी येणाऱ्या विद्यार्थ्यांशी संपर्क वाढवायला हवा, बंधुभाव आणि मैत्री वाढवायला हवी, असं आवाहन त्यांनी केलं. हे वर्ष ज्ञानेश्वर महाराजांचं 750वं जन्मशताब्दी वर्ष आहे. माऊलींनी त्यावेळी विश्वकल्याणाचा विचार मांडला, त्याच विचाराने आम्ही हे काम करत आहोत. माय होम इंडिया ही संस्थाही अशाच विचाराने काम करणाऱ्यांना सन्मानित करत आहे, असं आशिष शेलार यावेळी म्हणाले. या पुरस्काराचं हे 15वं वर्ष आहे. ईशान्य भारतामध्ये सामाजिक, सांस्कृतिक, खेळ आणि शैक्षणिक विषयामध्ये लक्षणीय काम करणाऱ्या